आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील मराठी विषयाचं कार्यात्मक व्याकरण यातील शब्दांच्या जाती हा टॉपिक पाहणार आहोत. त्यामध्ये चार प्रकार आज आपण पाहूया. एक नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण आणि चार क्रियापद. प्रथम आपण नाम पाहूया. नाम म्हणजे काय? एखाद्या दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूंना वस्तूंच्या नावाला नाम असे म्हणतात. बघा, एखादी वस्तू असेल, ती आपल्या डोळ्यांनी दिसत असेल किंवा ती दिसत नसेल, ती सजीव असेल किंवा निर्जीव असेल किंवा ती काल्पनिकही सुद्धा असू शकते. अशा सर्व वस्तूंचे जी नावं आहेत त्याला नाम असे म्हणतात. तर बघा, त्यामध्ये फुलांची नावं, फळांची नावं, पक्ष्यांची नावं, वन्य पशु झाले, प्राणी झाले, पुन्हा पर्वतांची नावं, नद्यांची नावं, धान्य, मुलांची मुलींची नावे, पुन्हा नक्षत्र झाली, तारे झाले, गुणांची नावं, राज्य, देशांची नावे, झाडांची नावं, जिल्ह्यांची नावे, डाळी झाल्या, पुन्हा महिन्यांची नावं, वार वार हे सगळ्या ज्या वस्तू किंवा गो घटक आहेत त्यांना जे आपण नावं दिलेत ही सर्व नावं म्हणजेच काय झालं? नाव. म्हणजे त्या वस्तूंना आपण काय ठेवलं आहे? नाव. या सर्वांनाच नाम असे म्हणतात. तर आता आपण नामाची काही उदाहरणं पाहूया. आता आपल्याला उदाहरणं दिली आहेत. काय? पुढील वाक्यातील नाम ओळखा. त्यांनी काय सांगितलंय? जी काही प्रश्न दिले आहेत त्यातील काय करायचं आहे? नाम ओळखायचंय. तर बघा, पहिला प्रश्न आहे, मला त्यांनी वाचनाचा छंद लावला. बघा, मला त्यांनी वाचनाचा छंद लावला, यातील आपल्याला काय ओळखायचं आहे? या वाक्यातील नाम. तर बघा, पर्याय दिले आहेत. पर्याय एक आहे मला, दोन आहे त्यांनी, तीन आहे छंद आणि चार आहे लावला. तर आपल्याला त्यातील नाम ओळखायचे. मला तर नाही येणार, तर एखादा आपण मगाशी बघितलेला याच्यामध्ये आधी पण की गुण म्हणजे एखाद्या व्यक्तीचा गुण गुण असतो, त्याला आपण काय बोलतो? आपण नाम बोलतो. मग इथे वाचनाचा काय आहे? छंद. छंद म्हणजे हा काय आहे? त्या व्यक्तीतील गुण आहे, म्हणजेच हा पण काय आहे? नाम. म्हणजे त्याला काय आपण ठेवलंय? नाव ठेवलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. दुसरा आहे वाक्य, सकाळी मी उबदार दुलईतून बाहेर पडले. बघा, सकाळी मी उबदार दुलईतून बाहेर पडले. पर्याय दिलेले आहेत दुलई, सकाळी, मी आणि उबदार. तर यातून आपल्याला काय शोधायचं आहे? नाम. तर याच्यामध्ये दुलई, दुलई म्हणजे आपल्या आपण अंगावर जे पांघ झोपतो त्यावेळी पांघरून घेतो ते, म्हणजे ती काय आहे? वस्तू आहे. तिला आपण नाव काय दिलंय? दुलई. म्हणजेच आपण मगाशीच व्याख्येमध्ये बघितलं की ज्या एखाद्या वस्तूला जे नाव आहे त्यालाच काय बोलतात? नाम. मग दुलई हे काय आहे? नाम आहे. सकाळी येईल का? सकाळी पण नाही येणार. मी, मी हे नाव आहे? नाही. उबदार नाही. तर काय आहे? दुलई हे काय आहे त्यातील नाम. तर पर्याय क्रमांक एक हे काय आहे या वाक्याचं काय आहे? प्रश्नाचं उत्तर आहे. बघा प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय निवडा. तर आपल्याला काय करायचंय? नाम असणारा पर्याय काय करायचा आहे? या चार पर्यायातून निवडायचा आहे. पहिला प्रश्न आहे बघा, पहिला दिलाय उतारा, दुसरा आहे हसरा, तिसरा आहे बोलका आणि चौथा आहे बावरा. ते यामध्ये चार शब्दांमध्ये आपल्याला काय करायचं आहे? नाम ओळखायचे. बघा हसरा, हसरे हे नाम नाही येणार, बोलकाही नाम नाही येणार आणि बावरा हेही काय नाही, हे नाव नाही. तर उतारा, बघा आपण चार पाच ओळी ज्या वाचतो किंवा एखाद्या कविता चार पाच ओळी लिहिलेल्या असतील एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या प्रसंगाबद्दल, आणि मग तो काय असतो? उतारा असतो. त्याला आपण असं एक नाव दिलेलं आहे की नाही की हा काय आहे? उतारा आहे. म्हणजे यातील नाम काय आहे? उतारा. तर पर्याय क्रमांक एक हे काय आहे याचं उत्तर आहे. दुसरं दिलंय उत्साह, वर्णीय, होतकरू आणि प्रापंचिक. या चार पर्यायामधील आपल्याला काय करायचंय? नाम शोधायचं आहे. तर बघा उत्साह म्हणजे ते काय आहे? नाव आहे. वर्णी वर्णनीय म्हणजे नाव नाहीये, ते होतकरू पण नाहीये आणि प्रापंचिकही नाहीये. यामध्येही काय आहे? उत्साह हे काय आहे? नाम आहे. तर पर्याय क्रमांक एक हे काय आहे त्याचं उत्तर आहे. बघा आता आपण शब्दांच्या जातीमधील दुसरा प्रकार बघूया, तर तो आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. बघा उदाहरणार्थ मी, आम्ही, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, त्याला, असे, स्वतः असे अनेक का आहेत? सर्वनाम आहेत. म्हणजेच नामाऐवजी म्हणजे एखादं नाव असेल, एखादी व्यक्ती असेल, रमा ही मुलगी, रमा हुशार मुलगी आहे, ती हुशार आहे. रमाऐवजी काय वापरलं? ती. ती हे काय आहे? सर्वनाम. म्हणजे अशी जी नामं असतात, नावं असतात, त्यांच्याऐवजी काय वापरली जातात? ही सर्वनामं वापरली जातात. त्यामध्ये भरपूर अशी सर्वनामं आहेत. तर आता आपण त्याची काही उदाहरणं पाहूया.
बघा, पुढील वाक्यातील सर्वनामे ओळखा. तर आपल्याला काय करायचे हो, काही उदाहरणं दिली आहेत, त्यातील काही शोधायला सांगितले त्यांनी सर्वनाम. तर बघा, पहिला प्रश्न आहे, त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. त्यांनी पर्याय दिले आहेत त्यांनी, सविस्तर, प्रसिद्ध आणि केली. तर बघा, याच्यातील आपल्याला काय शोधायचंय? सर्वनाम. तर आपण मगाशीच त्याची व्याख्या बघितली, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नाम म्हणजे नाव, तिथे नाव न टाकता काय आलं असेल? सर्वनाम आलं असेल. तर आपण सर्वनामही सुद्धा बघितले, त्यांनी, तो, ती, ते. तर मग यातील आपल्याला लगेच लक्षात असेल, त्यांनी म्हणजे ती कोणतरी व्यक्ती आहे, तिचं नाव न घेता तिथे काय केलंय त्यांनी? सर्वनाम टाकलेलं आहे. मग यातील सर्वनाम कोणता आहे? तर त्यांनी. बघा, तर पर्याय क्रमांक किती आहे? एक. एक हा काय आहे? त्याचं उत्तर आहे. बघा, दुसरं दिलंय, तुला आणखीन काही हवे असल्यास सांग. तुला आणखीन काही असल्यास हवे असल्यास सांग. तर पर्याय आहे आणखी, हवे, तुला, असल्यास. तर बघा, आपण मगाशीच पाहिलं, एखाद्या व्यक्ती नामाऐवजी काय वापरलं जातं? सर्वनाम. मग तुला, मग तुला म्हणजे कोणतरी व्यक्ती आहे, तिला तिथे तिचं नाव न घेता, नाम न नाव न टाकता काय टाकलंय? सर्वनाम टाकलंय. तर बघा, तुला, तुला हे का आहे? सर्वनाम. तर बघा, नामाऐवजी तर यातील कोणता आलाय शब्द? तुला. तर आपण सर्वनामामध्ये काय पाहतो की नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा त्या वस्तूचं नाव न घेता तिथे काय केलं जातं? सर्वनाम टाकलं जातं. म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय बोलतात? सर्वनाम. तर बघा, आता आपण तिसरा प्रकार बघूया, विशेषण. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. बघा, आपण मगाशी बघितलं सर्वनाम, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय बोलतात? सर्वनाम. तसंच नामाबद्दल म्हणजे नाम असेल, एखाद्या व्यक्ती असेल, उदाहरणार्थ रमा ही हुशार मुलगी आहे. रमा, रमा हे का आहे? नाम आहे. मग तिच्याबद्दल काय माहिती सांगितली आहे? तर रमा कशी आहे? रमा हुशार आहे. मग हुशार हे काय सांगितले तिच्याबद्दल? विशेष अशी काय माहिती सांगितली, म्हणजेच ते काय झालं? हुशार हे काय झालं? विशेषण. अशी आपण काही उदाहरणं पाहूया. बघा, उंच, हिरवी, छान, हुशार असे अनेक काय आहेत? विशेषण आहेत. उदाहरणार्थ आपण बघूया, झाडे हिरवी आहेत. झाडे कशी आहेत? हिरवी. हिरवी हे काय झालं? त्यातील विशेषण. उंच पर्वत, पर्वत कसा आहे? उंच. उंच हे काय झालं? विशेषण. अशा प्रकारे आपण काही उदाहरणं बघूया.
आता आपण उदाहरण पाहूया. पुढील वाक्यातील विशेषण ओळखा. आपल्याला काय करायचं आहे? या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. पहिलं उदाहरण आहे, झाडावर रंगीबिरंगी फुले होती. बघा, झाडावर रंगीबिरंगी फुले होती. पर्याय दिलेले आहेत झाडावर, रंगीबिरंगी, फुले आणि होती. तर त्यातील आपल्याला काय करायचं आहे? विशेषण ओळखायचं आहे. आपण मगाशी त्याची व्याख्या बघितली, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय बोलतात? विशेषण. मग नाम काय आहे? झाड पण आहे आणि फुले पण आहे. मग झाडावर फुले कशी होती? कशी होती तर रंगीबिरंगी. म्हणजे फुलांबद्दल कशी माहिती सांगितली आहे? रंगीबिरंगी अशी काय सांगितली? विशेष अशी माहिती सांगितलेली आहे. म्हणजे विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय बोलतात? विशेषण. तर पर्याय बघा, मग त्यातील पर्याय क्रमांक किती आहे? दोन. रंगीबिरंगी हा काय आहे त्याचं उत्तर आहे. बघा, दुसरं दिलेला आहे प्रश्न, थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार. पर्याय दिलेले आहे थंडी, गार, आगटी आणि शेका. बघा, थंडी आली पेटवा आगटी. आगटी म्हणजे काय? शेकोटी. आणि मग काय आणलंय? शेका हात गार. हात कसे आहे झाले? हात काय आहे? नाम आहे. मग काय आहे? कसे झाले ते? गार. मग गार हे काय आहे त्यातील विशेषण आहे. म्हणजे हात कसे झाले? गार. म्हणजे काय माझ्या हातांबद्दल काय सांगितलंय? माहिती सांगितली की थंडी आल्यावर काय करतो आपण? शेकोटी पेटवतो आणि मग हात काय गार असतात ते काय करतो? शेकवतो. म्हणजेच गार हे काय आहे त्यातलं विशेषण. बघा, चौथा प्रकार आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? क्रियापद असे म्हणतात. बघा, याच्यामध्ये काय आहे? एखादं वाक्य असेल, मी अन्न खातो, म्हणजे या वाक्यामध्ये खाण्याने काय झालेली आहे? क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे खातो हे काय आहे त्यातील क्रियापद. अशी काही क्रियापद आहेत. बघा, उदाहरणार्थ खाणे, पिणे, झोपणे, उठणे, रडणे ही काय आहेत? क्रियापद आहेत. बघा, दुसरं उदाहरण सांगता येईल, मी पाणी पितो. पिणे हे काय केले आहे? पिण्याची मी क्रिया केलेली आहे. मी रात्री झोपली. झोपली झोपली हे काय आहे तर क्रियापद. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये एखादं वाक्य क्रियापदावर काय होतं? क्रिया ते पूर्ण होतं. म्हणजे त्यातून आपल्याला काय दर्शवली जाते? काहीतरी करण्याची काय असते? क्रिया दर्शवलेली असते. याची आपण काही उदाहरणे पाहूया. बघा, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. उदाहरणं दिली आहेत, आपल्याला या वाक्यातील काय करायचं आहे? क्रियापद शोधायचे. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. बघा, यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. करणाऱ्यास पर्याय दिलेला आहे योग्य, मिळेल आणि बक्षीस. तर आपण मगाशीच व्याख्या बघितली की वाक्य काय अर्थपूर्ण करणाऱ्या शब्दाला काय बोलतात? क्रियापद. तर मग यामध्ये कोणत्या शब्दाने अर्थपूर्ण झालेला आहे वाक्याला? मिळेल. जर मिळेलच नसेल तर हा वाक्याला काय अर्थ पूर्ण शब्द तयार होणार, वाक्य तयार होणार नाही. तर यातील मिळेल हे काय आहे? क्रियापद आहे. पर्याय क्रमांक किती? तीन. पुढचा आहे बोलका श्याम आज गप्प होता. या वाक्यातील आपल्याला काय ओळखायचं आहे? क्रियापद. पर्याय दिलेले आहेत बोलका, होता, गप्प आणि श्याम. तर बघा, बोलका श्याम आज गप्प, आपण जर एवढंच वाक्य बोललो, कसा होता तो? गप्प होता की बोलतच होता किंवा तो शांत बसलेला होता? हे होता या शब्दाने काय झालेलं आहे? वाक्य पूर्ण झालेलं आहे. म्हणून होता हे काय आहे? या वाक्यातील काय आहे? क्रियापद आहे. तर आज आपण शब्दांच्या जाती याच्यामधील नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद असे चार प्रकार पाहिले, त्यांच्या व्याख्या जाणून घेतल्या व त्याची काही उदाहरणं बघितली.